मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षाचे स्थानीय सगळे नेते आणि आमच्या पक्षाचे नेते आम्ही एकत्रितरित्या आता बसलो. केंद्रामध्ये महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये सुद्धा महायुतीची सत्ता आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीची सत्ता यावी आणि महायुतीच्याच माध्यमातून निवडणूक लढवाव्या असं मत आमच्या राज्याचे प्रमुख असलेले मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री आमचे एकनाथ शिंदे साहेब यांची इच्छा असल्याकारणानं राज्यामध्ये एकोणतीस ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून चर्चा चालू आहे. काही ठिकाणी महायुती अंतिम टप्प्यात आहे तर काही ठिकाणी प्राथमिक स्तरावर आहे. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा महायुती व्हावी म्हणून भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी एक परिपत्रक काढून आमच्या शिवसेनेचे तीन नावं तर भारतीय जनता पक्षाचे तीन नावं ह्या पद्धतीनं आमची एक समन्वय समिती स्थापन केलेली आहे. त्या समन्वय समितीची पहिली बैठक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नरेंद्र मेहतांनी उभारलेल्या आता भारतीय जनता पक्षाच्या ह्या कार्यालयामध्ये झाली आणि चांगली चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. दोन्ही पक्षांना युतीच्या माध्यमातूनच लढवण्याचा मानस आहे, परंतु काही गोष्टी अशा असतात की कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्हालाही काही निर्णय असे जे आहेत ते घ्यावे लागतात, कारण ही निवडणूक नरेंद्र मेहतांची स्वतःची वैयक्तिक विधानसभेची नाही किंवा प्रताप सरनाईकची वैयक्तिक विधानसभेची नाही. ज्या लोकांनी आम्हाला आमदार बनवलं त्या कार्यकर्त्यांना आता कुठेतरी न्याय द्यावा ह्यासाठी आम्ही दोघेही प्रयत्न करतोय, परंतु प्रयत्न करत असताना महायुतीच्या माध्यमातूनच ते व्हायला हवं आमच्या दोघांचीही भावना आहे आणि त्या मुद्दा त्या माध्यमातून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली. काही आम्ही प्रस्ताव त्यांच्याकडे आम्ही दिले, काही प्रस्ताव त्यांनी आमच्याकडे दिले. आता वरिष्ठांशी चर्चा करून मी एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करेल, ते रवींद्र चव्हाण साहेबांशी चर्चा करून आम्ही दोन दिवसामध्ये ह्या बाबतीतला निर्णय घेऊ.
काय प्रस्ताव दिला नेमके, किती जागेची मागणी केली?
नाही, आता प्रस्ताव आम्ही काय त्यांचा आणि आमचा वेगवेगळा प्रस्ताव आहे, त्यामुळे मागणी किती काही झाली तरी स्थानीय पातळीवर जो निर्णय घ्यायचा आहे तो आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विचारून आम्ही दोन दिवसामध्ये दोघेही घेऊ, कारण फॉर्म भरण्यासाठी तीस तारीख आहे आणि आता उद्या आणि परवा समजा बंदच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे एकोणतीस आणि तीस तारीख हे दोन दिवस जास्तीत जास्त फॉर्म भरण्यासाठी कार्यकर्त्यांना मिळेल आणि तत्पूर्वी आम्ही रविवार संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊ.
नाईक साहेब बाजूलाच आहेत, काय सांगाल, कितीचा प्रस्ताव होता? तुमचं मन दुखी आहे का सुखी आहे?
नाही नाही एक नाही नाही दुःखी आणि सुखी नाही, दोन्ही महायुतीचा ह्याच्यातच आहे की निवडणूक लढावी तर चांगलं होईल आणि परंतु त्यांनी त्यांचा प्रस्ताव आम्हाला दिला, आम्ही आमचा प्रस्ताव त्यांना दिला, तेही त्यांचा विचार करतील, आमची पण आमची नंतर कोर कमिटी तर विचार करतील. मी माझा प्रदेश अध्यक्ष साहेबांशी बोलणार, ते बोलतील, वरती बोलून नंतर त्यातला एक काही ना काही सुवर्णमार्गी तोडगा निघेल असं आम्हाला तरी वाटते. आता Wait and watch.
पण सरनाईक साहेबांनी सांगितलं सन्मानपूर्वक जागा मिळाल्या पाहिजे आणि तुमच्या काही अटी शर्ती आहेत त्या काय कन्सिडर होतील का काय?
नाही बघा, काय जे जागा नक्की होतील ते एकमेकाला सन्मानपूर्वकच असेल. कोणी काय इकडे ब्लॅकमेलिंग करत नाही, कोणी काय करत नाही आहे. एक प्रस्ताव त्यांनी दिला, एक प्रस्ताव आम्ही दिला. आता तो सर्वानुमते जो मंजूर होईल त्याच्यावर निर्णय होतो आणि त्याला काय ब्लॅकमेलिंग बोलत नाही. ठीक आहे, प्रस्ताव शेवटी युतीचा हित कशात आहे, महायुतीचं ते बघितलं जाईल आणि त्याच्यावर योग्य निर्णय घेऊ आम्ही आणि आता वरिष्ठ घेतील.
पण तुम्ही ज्या अटी शर्ती दिलेल्या ज्या अटी शर्ती दिलेल्या त्या काय कन्सिडर होतील का?
नाही नाही मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज काशीमिराला ते क्रिसमसचा प्रोग्राम मला माहीत नव्हतं. मला साडेपाचचं एक उद्घाटन होतं आणि सहाला परत यायचं होतं, पण ते जवळजवळ तिकडे गेले. शेवटी मी मोटरसायकलनी त्या ठिकाणी आलो. त्याबद्दल मी दिलगिरीच व्यक्त करतो, कारण की एक मंत्री महोदय ते सन्मानपूर्वक पद आहे, त्यासाठी मी आजही तुमच्यासमोर जाहीरपणे त्यांना येताना पहिलं सांगितलं सॉरी सर की मला ह्या ट्रॅफिकमुळे अडकलं, तसं काही हेतू नाही आणि त्याला तुम्हीसुद्धा काही वेगळा अर्थ लावू नये.